आज आपण अत्यंत महत्त्वाच्या आणि गृहिणींसाठी रोजच्या वापरात उपयोगी पडणाऱ्या टिप्स पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण चपाती कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर पीठ मळण्यापासून ते पूर्ण चपाती बनवण्यापर्यंत हा व्हिडिओ आहे, स्किप न करता अवश्य बघा, तुम्हाला यामुळे नक्कीच खूप मदत होईल. तर सर्वप्रथम आपण इथे पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर काही जण मीठ घालत नाही, तुम्ही जर मीठ टाकत असाल तर तुम्ही यामध्ये अवश्य घाला. त्यानंतर आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. कोमट तेल आपण घातलेलं आहे जवळजवळ 1 चमचा. त्यानंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हाताच्या सहाय्याने याचा छान असा एक सॉफ्ट डो मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता जास्त हात खराब न करता आपण हे खूप इझिली पीठ मळू शकतो. तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. सकाळच्या अत्यंत घाई गडबडीच्या वेळी तुम्ही या टिप्सचा नक्कीच वापर करू शकता. यामुळे तुमचा हातसुद्धा खराब होणार नाही आणि जेवणसुद्धा अगदी फटाफट बनून तयार होईल. तर हे आपण कोरडं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण लगेच याचं पीठ मळून नाही घेणार आहोत. तर हे पीठ आपण थोडा वेळ मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत तुम्ही तुमची इतर कामे करू शकता किंवा भाजीसुद्धा बनवून घेऊ शकता. त्यानंतर 10 ते 15 मिनिटांसाठी पीठ छान मुरलं की आपल्याला ते हाताच्या साहाय्याने छान मळून घ्यायचं आहे. तर आता आपण याचं सॉफ्ट असं छान डो बनवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं पीठ मळून छान तयार झालेलं आहे. आपल्याला यामध्ये गरज लागल्यास थोडं पाणी टाकून ह्या छान मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण लगेचच याच्या चपात्या बनवून घेणार आहोत. काही पार्ट्समध्ये आपल्याला त्याला डिवाइड करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. आणि आता आपण यामध्ये आणखीन एक पिठाचा उंडा भरून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने जर आपण रोट्या बनवल्या तर अगदी टम्म फुगतात, अगदी काठापर्यंत 2 किंवा 3 पदरी किंवा जशा हव्या तशा आपण याच्या चपात्या बनवू शकतो. अगदी आपण लच्छा पराठासुद्धा बनवू शकतो. तर यानंतर अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो त्या गोळ्यामध्येच मळून छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे अशा पद्धतीने. त्यानंतर तवा गरम झाला की त्यानंतरच आपल्याला चपाती टाकायची आहे आणि एका साईडने भाजली की दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. ते तुम्ही बघू शकता इथे आपली चपाती छान फुगलेली आहे. तुम्ही सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्सचा वापर नक्की करा.
चपात्यासुद्धा अगदी छान बनतील. खूप वेळेस खालची चपाती ही ओली होते आणि ती ओली चपाती कोणीच खात नाही, तर तुम्ही त्यासाठी एखादा कॉटनचा कपडा किंवा रुमाल घेऊ शकता आणि त्यामध्ये ह्या चपात्या अशा पद्धतीने ठेवू शकता, ज्यामुळे यामध्ये चपात्या ओल्या होणार नाहीत. बऱ्याचदा किटलीने तेल ओतताना किटलीला साईडने तेल लागतं, तर अशा वेळी जो किचन ओटा आहे तो खराब होऊ नये यासाठी प्लेटमध्ये आपल्याला ही किटली ठेवायची आहे, जेणेकरून तेल जे गळेल ते त्या प्लेटमध्येच गळेल आणि किचन ओटा खराब होणार नाही. आणि दुसरी आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे भाजी बनवताना आपण हा चमचा असाच कुठेतरी ठेवतो, तर तो एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून किचन ओटा खराब होणार नाही. टिप्स हेल्पफुल वाटले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.